brought ब्रॉटयू बाय पुनित बालन ग्रुप अँड महाराष्ट्र टुरिझम शंभर टक्के तुम्ही परत मला विचारा पुढच्या वर्षी आपण जेव्हा जुलै महिन्यामध्ये भेटू अशाच सव्वीस दोन हजार सव्वीस डिसेंबर सव्वीस डिसेंबर सव्वीस मध्ये पकडाल अजून जे बोलतो ते आम्ही करतो आणि बघा तुम्हाला का पंधरा वीस वर्ष का केले नाही का खड्ड्याचा प्रवास लोकांना करावला का कोणीतरी ते गाणं बनवायला लागलं खड्डे मे कोणले मालिश काका काय मला का। मागच्या वेळेला कुठेतरी कार्यक्रमाला मला भेटली की आपल्याला गाणे नाही बनव बरे आपण मोकाही नाही दे बी रस्ते अच्छे बन रे बघा जे आहे ते आहे ना आम्ही ज्या दिवशी मुख्यमंत्री मी झालो ना त्याच्या एका आठवड्यात मी आणि देवेंद्रजींनी चहल ला बोलवलं आणि सांगितलं तुम्ही हे का दरवर्षी रिपेरिंगला का ज्या का डांबराचे रस्ते दरवर्षी दुरुस्ती करता कॉन्क्रीटचे रस्ते का करत नाही ते म्हणाले पन्नास किलोमीटर करतो आम्ही दरवर्षी काय नियम आहे काय अग्रिमेंट आहे आम्हाला दोन वर्षात तीन चार वर्षामध्ये हे संपूर्ण शंभर टक्के पाहिजे सातशे किलोमीटरचे रस्ते कॉन्क्रीटचे आता होत आहेत म्हणजे दोन फेज मध्ये शंभर टक्के मुंबई खड्डेमुक्त एका बाजूला तुमच्या अर्बन डेव्हलपमेंट म्हणजे नगर विकास आणि याच्याबद्दल तुम्ही तुम्ही अशा बातम्या तुमच्यावर देत नाही हे जे कॉन्क्रीटचे रस्ते चालू आहेत ते नाही कॉन्क्रीटचे रस्ते थांबले की आम्ही बातम्या थांबले नाही अरे बाबा आता एकतीस मे ला आम्ही सांगितलं तुम्ही आता जे रस्ते आहेत ते तसे म्हणजे हे करा म्हणजे त्याला काय म्हणतो आपण खड्डे वगैरे जे आहेत हे नाही म्हणजे त्यांना मोटरेबल करा मोटरेबल करा आणि आता काम कॉन्क्रीटचं बंद एकतीस मे आता पावसाळा गेला की सुरू होणार पावसाळ्यामध्ये सुरू केले ट्रॅफिक जाम झाले तुम्हीच सांगणार बघा तिकडे असं चालू आहे बघा तिकडे केलं तरी आणि नाही थांबवलं तर म्हणतात थांबवलं आमचं टार्गेट ठरवलेलं आहे त्या टार्गेटमध्ये कम्प्लीट होणार आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा सांगतो डिसेंबर दोन हजार मध्ये जर खरोखरच अशा पद्धतीची परिस्थिती झाली तर पुन्हा आम्हीच त्या स्टोरी करू की बघा एकनाथ शिंदेनी ज्या पद्धतीने वचन दिलं होतं त्या पद्धतीने त्यांनी रस्ते सगळे गुळगुळीत केलं पाहिजे ना तुम्ही तुमचं टीआरपी पण वाढेल चांगली कामं दाखवली तर लोकांना सुविधा दा दिलेल्या दाखवल्या तर टीआरपी वाढेल अटल शेतूचं महत्व सांगा हॉस्टेलचं महत्व सांगा